सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, सुज्ञ परीक्षक आणि तुम्हा सर्वांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते. तुम्ही कधी देहूला गेलात तर इंद्रायणी आजही संत वाहताना दिसते, पण इंद्रायणीच्या काठावर अमृत फुलवणारा माझा तुकोबा आता दिसत नाही. कधी आळंदीला गेलात तर ज्ञानाची ज्योत प्रकाशित करणारा माझा ज्ञानोबा आता दिसत नाही. रयतेच्या बळावर सुखाचं छत्र ठेवावं यासाठी स्वतःच्या आयुष्याचं रणांगण करून घेणारा माझा राजा शिवछत्रपती आता कुठं दिसत नाही. घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण जिजाऊ शिवबा घडवणारी जिजाऊ आता कुठं दिसत नाही. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, वय होतं सोळा वर्ष. तुकोबांनी गाथा लिहिली, वय होतं तेवीस वर्ष. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, वय होतं सोळा वर्ष. हेच तर कर्तृत्वाचं वय असतं. ही सर्व माणसे पण याच मातीतली होती ना हो. मग आज आमच्या पिढीला काय झालंय? आजची पिढी कुठे भरकटलीये? तर आजची पिढी भरकटलीये व्यसन, सोशल मीडिया आणि डॉल्बीमध्ये. आणि म्हणूनच म्हणूनच आज या व्यासपीठाला हा विषय देण्याची गरज भासली. मी कुमारी हाप्सा सलीम तांबोळी आज या व्यासपीठावर विषय मांडतीये, व्यसन, सोशल मीडिया, डॉल्बीचा विळखा, तरुणांनो आता तरी जबाबदारी ओळखा. अमिताभ बच्चनच्या मर्द पिक्चर मधील एक डायलॉग मला आठवते. मर्द टांगे वाला हूं मैं, मर्द टांगे वाला, दुश्मन क्या मारेगा मुझे, मेरा दोस्त ऊपर वाला. आता ते ठेवायचंच नाही तर मैं गुटखा खाने वाला, मैं दारू पीने वाला, दुश्मन क्या मारेगा मुझे, कुछ सालों में मैं खुद ही मरने वाला. किशोरवयीन ते युवकापर्यंत आज सर्वच जण दारू, गुटखा, मावा खाऊन रस्त्यावर पचापचा थुकताना दिसतायत. आणि नशा चढली की बिलनची नागिन निघाली, नागोबा डोलाया लागला, शांताबाई, शीला की जवानी अशा गाण्यांवरती ताल धरतात. अशी ही युवा पिढी देशाचं भवितव्य कसं घडवू शकते? आजकाल दहीहंडी, नेत्यांचे वाढदिवस, मिरवणुका अशा प्रसंगी मद्य पार्ट्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिष्ठा मिळत आहे. व्यसनाचे प्रमाण वाढत चालले आहे. गाव तेथे दारू, बियरची दुकाने सुरू झालेली आहेत. व्यसनासाठी आजचा तरुण कोणतेही काम करायला तयार होतो. खोटी आश्वासने देणाऱ्या राजकारणांच्या नादी लागून आजचा युवक व्यसनाच्या आहारी जात आहे. अशा युवकांना पाहून माझ्या मनात हाच विचार येतो, हाच काय आपल्या देशातील तरुण कुठे नेऊन ठेवलाय तरुण. ओठ झाले बंद, बोट मात्र चालू झाली. बघता बघता या सोशल मीडियामुळे वायरलेस बोलणं चालू झाली. नाही होत भेटणं कोणाला, मोबाईल काढतो क्षणाक्षणाला.
सोशल मीडिया म्हटलं की आज एकच चित्र डोळ्यासमोर राहतं. अरे डोळे असून आंधळ्यासारखं वागणाऱ्या आणि तोंड असून मुख्यासारखं जगणाऱ्या आज आमच्या या पिढीला सोशल मीडियाच्या अतिरेक वापरामुळे घराचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला हे कळलेच नाही. आज ज्या सशक्त हातांनी देशाची सूत्रे हाती घ्यायची तेच सशक्त हात आज सोशल मीडियाच्या आहारी गेले आहेत आणि वृद्धांच्या हाती देशाची सूत्रे आलेली आहेत. आता आमच्या ओठांवरचं बोलणं बोटांवरती आलेलं आहे. ए हृदयी संवाद से ते हृदयी संवाद तुटून बोटाच्या एका क्लिकनं आज आमच्या देशातील युवक भावना व्यक्त करताना दिसतोय. विनोबा भावे म्हणतात, भावना ही माणसाच्या जगण्याची एक अभिरुची असते. माणसाने म्हणजेच इतर प्राण्यांपेक्षा माणूस त्याच्या भावनांच्या बळावरती त्या ठिकाणी आपली प्रतिभा सिद्ध करत असतो. आई भाकरी भाजत असताना आईच्या हाताला चटका बसला तर आपल्या डोळ्यातून आईच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं, पण शेजारी बसलेल्या त्या युवकाला काहीच वाटत नाही. पण फेसबुकवर, इन्स्टावर एखादा फोटो अपलोड करू द्या, कमी व्ह्यूज, कमी लाईक येऊ द्या, त्या तरुणाच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. कुठे हरवत चाललाय आपला देश, कुठे चालली या देशाची पिढी. आज आपल्या युवकाला पबजी सारखे घातक गेम माहिती आहेत, पण देशासाठी लढणारा भगतसिंग माहिती नाहीये. आज आपल्या युवकाला सैफ अली खानच्या मुलाचं नाव माहिती आहे, पण माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव माहिती नाहीये. या ठिकाणी मला तुकाराम महाराजांच्या काही ओळी आठवतात. तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्यासी दावे रंग. समाज हरवण्यामध्ये सोशल मीडियाचा फार मोठा वाटा आहे. सोशल मीडिया म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एकच चित्र उभं राहतं. आजचा तरुण सोशल मीडियामध्ये एवढा गुरफटलाय की तो म्हणतो, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. अशा आमच्या युवकांचे विचार झालेले आहेत. नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी एक विधान केलं होतं की एक दिवस असा येईल की सोशल ध्वनी प्रदूषणामुळे होणाऱ्या रोगांचा आपल्या भोवती फास असेल आणि ह्या या रोगांशी लढणं तितकंच अवघड असेल जितकं गेल्या शतकात प्लेगशी लढणं अवघड होतं. हार्ट अटॅक, डायबिटीज असे रोग आज डॉल्बीमुळेच होत आहेत. डॉल्बीमुळे वेळेपूर्वी प्रसूती व गर्भपाताचाही धोका होत आहे. कित्येक पोलिसांनी यावर बंदी घालण्याचा प्रयत्नही केला, पण नेत्यांनीच तो पळवून लावला. डॉल्बी वाजणारच आणि आमचा युवा नेता वाया घालवणारच अशी यांची भूमिका झाली आहे. हे चित्र बदलायला हवे. मागू नको तू आधार, शोध तू तुझं तू दार, घालू नको तू साद कोणाला, तुझ्या हाती दोर, दिसू दे रंग जगाला.
दिसू दे रंग जगाला. आज या ठिकाणी सोशल मीडिया म्हटलं की आजचा तरुण पूर्ण वाया गेलेला दिसतोय. असे मित्र बनवा जे कधी साथ सोडणार नाही, असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही, असे हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही, असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही. परवा झालेल्या हल्ल्यामध्ये ऑपरेशन सिंदूर सांभाळणाऱ्या डॉ कर्नल सोफिया कुरेशी व विंग कॉन्स विंग कमांडर व्योमिका सिंग या दोघी महिलांनी आपल्या जबाबदारीच्या जोरावरच आपले कार्य संपन्न केले. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. जाती धर्माच्या या गर्दीत जो मी फक्त भारतीय आहे अशी ओळख देईल, एखादी मूल रस्त्यावर भीक मागताना जो पहिल्यांदा त्याच्या हातात पाटी पेन्सिल देईल, प्रत्येक घर प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल, प्रत्येक स्त्री स्वतःला सुरक्षित मानेल, तिथे आणि तिथेच दिसेल आम्हाला माणुसकी ओळखणारा आमचा तरुण. आज शेवटी मी एवढंच म्हणेन, मला नामदेव ढसाळांच्या काही ओळी आठवतात. चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, एक तीळ सर्वांनी करंडून खावा, माणसाचेच सुप्त रचावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. आणि पुन्हा कधीच पुन्हा कधीच या व्यासपीठाला हा विषय देण्याची गरज भासणार नाही, कारण त्यानंतर तो तरुण असेल तो जबाबदारी ओळखून काम करणारा. धन्यवाद.